हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A W A C S. A W A C एसमध्ये ए म्हणजे एअरबॉर्न, डब्ल्यू म्हणजे वॉर्निंग, दुसरा ए म्हणजे अँड, सी म्हणजे कंट्रोल आणि एस म्हणजे सिस्टम होत आहे. असे ए डब्ल्यू ए सी एसचा full form Airborne Warning and Control System होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.